वन हॉर्स दाखवतो तुला पहिल्यापासून.
पहिल्यापासून. हा.
पहिले ते ॲव्हेंजर्स, मग इथे मंकी,
हम्म. हम्म.
मग इथे पुष्पाराज, इथे दया जेठालाल,
हम्म. हम्म. छोटा भीम, बाहुबली.
छोटा भीम, <coughs> बाहुबली,
बाहुबलीचं नीट राहिले अजून स्केचिंग करायचं, नीट पूर्ण नाही केलं तू ते. मध्ये मध्ये हां, पूर्ण हे झालं पाहिजे.
ते हे
हळूहळू हळूहळू हळूहळू
पांडुरंगाष्टकम.
हळूहळू हळूहळू. असं स्केच हाताने आलं पाहिजे मक्कू.
भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातु समागत्य तंत
आणि ते आहे ना असं करायला म्हणते ती. म्हणजे ते बाहुबली
तरी पण पूर्ण नाही झालं ते.
परब्रह्मलिंगं पाण्डुरङ्गं
जाऊ दे. इथे पोकेमॉन, इथे मिकी माऊस,
हम्म. हम्म.
इथे लायन,
हम्म.
इथे स्पायडरमॅन,
हम्म.
मोटू पतलू,
हम्म. शिनचॅन.
शिनचॅन.
शिनचॅन म्हणजे मंदू.
नाही मला
मंदू मंदू.
हा हे बघ इथे डोरेमॉन आणि इथे हॉर्स आणि हॉर्स आणि मी कोण आहे मग इथे?
डोरेमॉन. डोरेमॉन म्हणजे झेंडू. हॉर्स. तू छोटा भीम. हा, तू काय तू दाखव दाखव, थांब थांब थांब.
ए, चुप आहे चुप.
तिथे दाखव, ते आधीच तुझं आहे ना.
हा हो का?
हुबळी. हुबळी आहेस का तू?
मी नाही बाहुबली. आणि हा कोणाचा आवाज?
तू.
ऐ
कंठदेशे श्रियाजुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्तमीड्यं वरं लोकपालं परब्रह्मलिंगं भजे पाण्डुरङ्गं.
monkey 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 monkey.
शरच्चन्द्रबिम्बाननं चारुहासं
Pappu तिच्यात बघ कसे कसे ड्रॉइंग तुला दाखवतो का इकडे.
हम्म. हम्म.
लसत्कुण्डलक्रान्तगण्डस्थलाङ्गं लतारागबिम्बाधरं
हम्म, आलो ना.
इकडे इकडे तिकडे अजून इकडे अजून इकडे.
कल्यनेत्रं
लवकर बोलला ना.
हे मंकी
परब्रह्मलिंगं भजे
हा.
मिकी म्हणजे मिकी माऊस आहे, हे मंकी आहे.
पाण्डुरङ्गं.
हम्म, तू
किरीटोज्ज्वलं
अरे चुप राहा, चुप राहा.
मंकी म्हणजे मकी. हा.
आणि मग ॲव्हेंजर्स आहे,
हा.
किरी
पुष्पराज आहे, हे दयान जेठालाल
हम्म.
किरीटोज्ज्वलं
आहे, हे छोटा भीम आहे, बाहुबली आहे,
हम्म.
सर्वदिक्रान्तभागं
हम्म.
पोकेमॉन आहे,
सुरैर्चितं
हम्म.
लायन आहे, स्पायडरमॅन आहे,
हम्म.
दिव्यरत्नैरलर्घ
हम्म.
मोटू पतलू आहे, शिनचॅन आहे, डोरेमॉन आहे आणि हॉर्स
हम्म. हम्म.
त्रिभङ्गाकृतिं
आहे.
हॉर्स आहे. बापरे, कसला हुशार आहे.
परब्रह्मलिंगं भजे पाण्डुरङ्गं.
आणि हो इकडे दुसरं
हम्म.
विभुवेणुनादं चरन्तं
हे काय, ते करण्यासाठी आहे का?
कटिंग करायची.
वितन्तं
हा
ओ my God, वा.
स्वलील स्वयं लीलया
हे हो मी हे केलं.
आणि सारू.
उपवेशं दधानं तवावृन्दकानन्दनं
हम्म. असे खूप करायचे, गणपतीला डिझाईन करायचे त्यांनी.
पप्पू पप्पू,
हम्म.
चारुहासं
काय करायचं, असं रोल करायचे दोन पेपरला,
ते बघ ना किती
परब्रह्मलिङ्गं
हम्म.
सुंदर केले त्यांनी.
भजे पाण्डुरङ्गम्.
दोन पेपरला असं रोल रोल करायचा, गोल
हम्म.
अजं रुक्मिणी प्राणसञ्जीवनं तं
गोल करत. आणि मग त्याच्यानंतर त्याला असं दोन भागांमध्ये कट करायचं.
ओके ओके.
आणि इकडे
परं
हम्म.
त्याला असं असं करायचं.
धाम कैवल्यमेकं
हे दिसतंय का फोटो?
हम्म.
तुरीयं.
त्याला असं कट केलं दोन भागांमध्ये, म्हणजे
प्रसन्नं
हम्म.
तीन भागांमध्ये.
प्रपन्नेषु
हम्म.
मधला भाग वर ठेवायचा, बाकीचे दोन भाग खाली घ्यायचे.
हम्म.
प्रसन्नं प्रपन्नार्तिहं
आणि मग त्याच्यानंतर मधला जो भाग आहे ना, त्याला
हम्म.
देवदेव
त्याला कापायचं असं.
हम्म.
परब्रह्मलिङ्गं भजे
हम्म, हे बघा वरचा, अरे हे बघ ना,
हो, हाही दाखवतो.
पाण्डुरङ्गं.
Okay sir.
तवं
हम्म.
इथून असं कापायचं याला.
पाण्डुरङ्गस्य
हा.
आणि मग त्याला अजून उलट करायचं आणि टी बनवायचा, टी.
वैपुण्यदम्ये पठेन्त
अरे बापरे.
आणि त्या टीला असं वर ओढायचं आणि मग
पठेन्त्येकचित्तेन भक्त्या च नित्यं
हो.
ते केलं.
भवान् भोनिधीतेऽपि
पण ही डिझाईन नाही केली मी, ते केलं.
दात घासलेत का?
कृत्वान्तकाले भजेरालयं शाश्वतं प्राप्नुवन्ति.
दात घास मार. <laughs>
योगाचे अधिष्ठान.